त्या पार्टीत गिरीश महाजनांसह पाच भाजपा नेते. व्हिडिओ शेअर करत सुषमा अंधारेंचं नितीश राणेंना प्रत्युत्तर. विधानसभेत सुधाकर बडगुजर ठाकरे गटाचे पदाधिकारी यांचे मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीबरोबरचे काही फोटो दाखवून भाजपा आमदार नितीश राणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आता भाजपा आमदार नितीश राणे यांनी आज विधिमंडळ अधिवेशनादरम्यान शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नाशिकमधील पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांचे एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील गुन्हेगाराबरोबरचे फोटो दाखवले. तसेच सुधाकर बडगुजर आणि ठाकरे गटावर गंभीर आरोप करत कारवाईची मागणी देखील केली. राणे यांची मागणी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनीही लावून धरली. दादा भुसे म्हणाले, बडगुजर हे देश द्रोहांबरोबर अशी पार्टी करत असतील तर ही गंभीर बाब आहे. बडगुजर हा खूप छोटासा मासा आहे, त्याच्यावर कोणाचा वादग्रस्त आहे याचा तपास करण्याची गरज आहे. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यावर गंभीर आरोप झाल्यानंतर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या बडगुजर यांच्या बचाव करण्यासाठी पुढे आल्या आहेत. सुषमा अंधारे यांनी देखील प्रसारमाध्यमांना काही फोटो आणि व्हिडिओज दाखवले. यामध्ये भाजपचे अनेक नेते दिसत आहेत. सुषमा अंधारे म्हणाल्या, हे फोटो आणि व्हिडिओ त्याच पार्टीतले आहेत ज्याचे फोटो नितीश राणे यांनी दाखवले होते. यासह अंधारे यांनी नितीश राणे आणि भाजपा नेत्यांच्या टीकेलाही प्रत्युत्तर दिलं. सुषमा अंधारे म्हणाल्या, ज्या पार्टीत मंत्री गिरीश महाजन, आमदार देवयानी फरांदे, आमदार बाळासाहेब सानप, आमदार सीमा हिरे, विकांत चांदवडकर असे सगळे लोक दिसत आहेत, ती कोणाच्या तरी हळदीची किंवा लग्नाची पार्टी होती. त्यामधील आमच्या पदाधिकाऱ्याचा फोटो दाखवून नितीश राणे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न आहेत, परंतु नितीश राणे यांना माहिती नसावं की हा फोटो दाखवण्यामुळे ते किती जोरात तोंडघशी पडतील. त्या पार्टीत हे सगळे भाजपा नेते काय करत आहेत त्याचंही उत्तर राणे आणि भाजपा नेत्यांनी द्यावं. नेमकं प्रकरण काय आहे? महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनात नितीश राणे यांनी ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे काही फोटो दाखवले. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटात प्रकरणातील मुख्य आरोपी सलीम कुर्लाबरोबरचे कथित फोटो दाखवून राणे यांनी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले. तसेच बडगुजर यांच्यावर कारवाईची मागणी देखील केली. त्यानंतर गृहमंत्री फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फतच चौकशी केली जाईल असं जाहीर केलं. तर अशी ही सविस्तर माहिती, यावर आपली प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.